कार्यसम्राट आमदार माननीय डॉक्टर रत्नाकर काका गुट्टे मित्रमंडळ आहेरवाडी आयोजित मुख्यमंत्री वयोश्री योजना गावातील प्रत्येक जनसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचावी यासाठी मोफत एक दिवसीय भव्य शिबिराचं आयोजन मुख्यमंत्री वयोश्री योजना शिबिरामध्ये गावातील वयोवृद्ध यांना निशुल्क अर्ज ऑफलाईन घेऊन त्यांचे सर्व फॉर्म ऑनलाईन करणे याकरता शिबिराचा आयोजन मुख्यमंत्री आणि श्री योजनाचे स्वरूप पासष्ट वर्षीय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना वयोमानानुसार येणारे दिवंगत आणि अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी सर्वसाधारणपणे काठी वॉकर चष्मा कानाची मशीन खरेदी करण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेमार्फत वार्षिक तीन 1000 rupee बँक खात्यात एक वेळेस एक रकमी रक्कम मिळत असते उपकरणे खरेदी करण्याकरता आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे दलित आघाडी तालुका अध्यक्ष सुनील खंदारे यांच्या मार्गदर्शनाखाली या एकदिवसीय भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष गणेशराव कदम हे होते तर प्रमुख पाहुणे पांघरा ढोणे सरपंच उत्तमराव ढोणे छगनराव मोरे विकास घाते कुंता नामदेव पवळ विमल सखाराम कराळे द्रौपदी आसाराम गायकवाड गंगासागर टीकाराम कावले इंदुमती विठ्ठल ठोके मीरा संभाजी दिपके सरस्वती सूर्यभान पांदोडे लखन शिंदे अंगद पाचखोर ज्ञानेश्वर शिंदे कैलास शिंदे देसा पहिलवान हनुमान पाचपोर विज्यू पाचपोर कुमार शिंदे गणेश बोकारे गणेश सोलह यांच्यासह इतर मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती यावेळी ऑफलाईन आणि ऑनलाईन कार्य करणारे सूरज चव्हाण रितेश कुरकुले गणेश राऊत सुनील मोरे सुभाष मोरे आकाश सूर्यवंशी प्रसाद जाधव नामदेव गायकवाड लहू जाधव संगमेश्वर बिराजदार यांनी या शिबिरास आलेल्या वयोवृद्ध महिला आणि पुरुष यांचे अर्ज दाखल करून घेतले किमान दोनशे अर्ज या शिबिरामध्ये घेण्यात आले कार्यसम्राट आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मिक मित्रमंडळ आयोजित मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या शिबिराचं मुख्य संयोजक आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टेकाका मित्रमंडळाचे दलित आघाडी तालुकाध्यक्ष सुनील खंदारे आणि सदस्य गौतम उर्फ नाना राऊत हे होते या कार्यक्रमासाठी संजय परबते भगवान परबते ओम मोरे दिगंबर मोरे चंद्रकांत मोरे संभाजी मोरे सुभाष मोरे अच्युत राऊत यांच्यासह इतर अनेक लोकांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अत्यंत परिश्रम घेतले आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला अधे, अंगणवाडी टीम गावातील सर्व कार्यकर्ते मिळून यांनी सर्व कृती मित्रांचे कार्यकर्त्यांनी अतिशय साहेबांनी सांगितलंय की थेट योजना शासनापर्यंत पोहोचली पाहिजे त्याचा एक उत्तम उदाहरण म्हणून आयरवाडीमध्ये गावामध्ये सामान्य नागरिक त्याचा आम्हाला एवढंच आहे की सगळ्यांनी या योजनेचा फायदा घेतला पाहिजे कारण गावात थेट योजना याय म्हणजे इथं जायची गरज नाही आणि सामान्य माणूस इथं येऊ शकतात आणि ही फार मोठी क्रांती आहे खरं म्हणजे सामान्य थेट योजना देण्याची जी आमदार साहेबांची जी योजना पण थेट जनतेला गावात जाऊन देऊन जे काम आहे ते मार्गदर्शन आहेत की आम्ही असा विचार केला की आम्ही जे काही लोकांना जाण्या येण्याची जे अडचण होत आहे ती अडचण जो फॉर्म देतात आम्ही आमच्या गावातच कॅम्प करून आम्ही जे वयोवर्ध लोक आहेत ज्यांची सेवा करण्यासाठी आम्ही रत्नाकर रत्नाकरण मित्रमंडळ एक दिवशी नवी अशी शिबिर इथं आयोजित केलेली आहे तर आम्हाला गावातून जे आमचे वयोवृद्ध आई आम्ही त्याची सेवा करत आहे आणि त्यांची जी, जी, जी काही परेशानी जी होत ती न होण्यासाठी आम्ही हा शिबिर राबवण्याचं काम करीत आहोत तरी आम्हाला रत्नाकर काका मुख्यमित्रमळ जे काही पदाधिकारी सहकारी त्यांना मतदारसंघातील असतील त्यांना आमच्या इथे येऊन प्रत्यक्ष ऑनलाईन फॉर्म भरणे केलेले आहेत आणि आम्ही हे सर्व आमचे दोन्ही तालुका अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली की आम्ही एक दिवसीय शिबिर राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे धन्यवाद कार्यसम्राट आमदार रत्नाकर काका मित्रमंडळ आयोजित आयरवाडी या ठिकाणी आपण एक दिवसीय शिबीर हे घेतलेलं आहे वयोश्री मुख्यमंत्री वयोश्रीच या ठिकाणी आमच्या पूर्णा तालुक्याचे तालुका अध्यक्ष गणेश भाऊ कदम तसेच आमच्या गावातील पंचायत समिती सदस्य छगनराव मोरे तसेच तालुका अध्यक्ष ग्रामीण छगनराव मोरे व पांगरेचे सरपंच मोरे हे सर्व या ठिकाणी एक दिवसीय शिबिरासाठी आले त्या शिबिरेचा उद्देश सा हाच आहे की आमदार साहेबांना आम्हाला असं सा या ठिकाणी सांगितलेले आहे की आपला एकही लाभार्थी तालुक्यातला पूर्णा तालुक्यातला असो पालम तालुक्यातला असो गंगाखेड तालुक्यातला असो एकाही गावातला लाभार्थी हा या योजनेपासून वंचित राहिला नाही पाहिजे म्हणून त्यांची टीम जवळपास प्रत्येक गावामध्ये जाऊन आमदार रत्नाकर कुट्टे काका मित्र मंडळाच्या माध्यमातून अशा शिबिरी प्रत्येक गावागावात घेत आहे जवळपास दोनच्या म्हणजे वीस पंचवीस हजार लोकांचं या ठिकाणी योजनेचे फॉर्म भरलेले आहेत आणि या इथून समोर जे काही लोक वंचित आहेत या योजनेपासून ते लोक वंचित राहू नये म्हणून आमदार रत्नाकर मुळे साहेबांनी जी टीम बनवलेली आहे दहा पत्र धूस फुलायची आमच्या सरची हे सर्वजण गावागाव जाऊन या योजनेचा लाभ हे शेवटच्या घटकापर्यंत व्यक्तीपर्यंत पोहोचावा असाच आमदार रत्नाकर गुंडे काका मित्रमंडळाचा व आमदार साहेबांचा असा या ठिकाणी उद्देश आहे म्हणून गाव परत ही शिबिर व्हावी लोकांपर्यंत या शिबिरीचं जे काही तीन हजार रुपये मानधन येईल ते मानधनातून त्यांनी एक त्यांना लागणारा चष्मा असेल काठी असेल वयोवर्ध लोकांच्या ज्या काही अडचणी असतील ज्या त्या या तीन हजाराच्या याच्यामधून त्यांनी वस्तू घ्यावा हाच या योजनेचा उद्देश आहे या ठिकाणी आयरवाडी मध्ये आले सर्व ग्रामस्थानी आणि सर्व आमदार रत्नाकर गुप्ते काका मित्रमळे या टीमने या ठिकाणी आले आल्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी धन्यवाद मानतो व आभार मानतो संचलित शासकीय योजना मोफत मदत केंद्र अंतर्गत पूर्ण शहर आणि ग्रामीण भागामध्ये आम्ही आमदार साहेबांच्या वतीनं प्रत्येक शासकीय योजनाचं मोफत लाभ मिळण्यासाठी काम केले जाते आमदार साहेबांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये अनेक लोकांना मोफत लाभ देण्यात येतो त्याच प्रत्ये आज आयरवाडी हो या गावामध्ये मुख्यमंत्री वहेश्वरी योजनेचा एक दिवसीय कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्या करण्यात आलेला होता या कार्यक्रमाचा आयोजक दलित आघाडी तालुका अध्यक्ष सुनील भैया खंधारे यांनी उत्तम असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे तरी आतापर्यंत या गावामध्ये दोनशे लाभार्थ्यांनी अर्ज या ठिकाणी आणून दिलेले आहेत तरी आपल्या पूर्णा शहर आणि ग्रामीण या भागामध्ये प्रत्येक गावामध्ये आम्ही शिबिराचं आयोजन करतो आणि त्या ठिकाणी गावामध्येच वयस्क वयोवृद्ध लोक असतील त्यांना गावामध्येच आम्ही अर्ज घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्री योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न करतो आमच्या आमदार साहेबांच्या वतीने पंधरा जणांची टीम या गावामध्ये येऊन अं प्रत्यक्ष लाभार्थ्यांचे कागदपत्र आणि त्यांचे सर्व अर्जाची पूर्तता करून या ठिकाणी त्यांना लाभ दिला जातो पंधरा जणांची टीम माननीय आमदार रावजी गुट्टे साहेब यांचे तालुका अध्यक्ष गणेशरावजी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी टीम काम करत कार, असते आतापर्यंत आम्ही पूर्ण शहरामध्ये पस्तीस गावामध्ये या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेला आहे आणि जवळपास सहा हजार लोकांना मुख्यमंत्री वयश्री योजनेचा लाभ माननीय आमदार साहेबांच्या वतीने देण्यात आलेला आहे धन्यवाद